Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
भडकणारे, चिंता करू नका तुम्ही.
माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. कल्याणकर साहेब, अपेक्षित एवढं आहे तुमच्याकडून की तुमची आणि चिखलीकर साहेबांची, चार आमदारांची शिवसेनेच्या आणि चिखलीकर साहेबांची बैठक झाली का, चर्चा झाली काय?
नाही, आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्या संग एक वेळेस बैठक झाली, भाजप संघ दोनदा बैठक झालेली आहे आमची, खरं सांगायला काय. आणि आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला आहे आणि प्रस्ताव दिल्यानंतर काय होईल ते आता त्याच्या हातात आहे चेंडू. आम्ही आता आम्ही तयार आहे, आमचा काय विषय नाही. आम्ही आमचे उमेदवार पूर्ण फॉर्म भरलेले आहेत, नगराध्यक्षाचे फॉर्म भरलेत, नगरसेवकाचे फॉर्म भरलेत. जसं त्यांनी निर्णय देतील तसं आम्ही कार्यक्रम करू.
काल चिखलीकर साहेब तुम्ही मोठे भाऊ आहेत असं म्हणजे शिवसेना मोठा भाऊ आहे.
आता महायुतीमध्ये ज्याचा मुख्यमंत्री आहे ते मोठा भाऊ राहणार आहे, हे पक्क तुम्हाला सगळ्याला माहिती आहे.
त्यांना तर बाजूला
म्हणजे भाजप मोठा भाऊ हे मान्य करायला लागेल आपला काय विषय.
त्यांनी बाजूला त्यांना बाजूलाच केला, त्यांना घेणार नाही. तुम्हाला मोठा भाऊ तुम्ही म्हणे.
नाही, काल प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले की बाबा शिवसेनेसोबत आमच्या बैठका झाल्या तुमच्या चारही आमदारासोबत, पण हे तुम्ही म्हणता फक्त प्रस्ताव पाठवला, बैठक वगैरे झाली, मग प्रताप पाटील खोटं बोलतात का?
बैठक झाली ना, दोन बैठ नाही नाही भाजप संघ दोन बैठका झाल्या आहेत, प्रस्ताव पाटील आहेत. राष्ट्रवादी संघ एक बैठक झालेली आहे आमची, आमची एक बैठक झालेली आहे राष्ट्रवादी संघ. आम्ही प्रस्ताव आमचा जे आहे ते पाटील आहे.
चिखलीकर साहेब खरं बोलतात का?
हम्म.
चिखलीकर साहेब खरं बोलतात का खोटं बोलतात?
नाही, तुम्ही म्हणले तसं ठीक आहे, ते, ते म्हणत असले आम्हाला मोठा भाऊ, काय हरकत आहे, मोठा भाऊ मान मान्य करायला लागली, त्यांनी मान्य केलं मोठा भाऊ शिवसेना आहे म्हणून. म्हणजे आता मी सांगितलं ना, जे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करतात ते त्याचा त्या पक्षाचा मोठा भाऊ मानायला हरकत नाही.
किती जागा मागणार?
ते मोठा भाऊ भाजप आपला मोठा भाऊ आहे. सेकंडमध्ये आम्ही हे, मग त्याने सांगितले बा सेकंडला आमदार आमचा मोठा भाऊ आहे सेकंडला, तेच काय विषय.
ज्या ठिकाणी आमदार आहे तुमचे, त्या ठिकाणी साठ टक्के तुम्ही जागा मागितल्या, युती जरी झाली तर साठ टक्क्यावर खाली उतरणार का, कुठं देणार?
बघूत ना आता काय आहे ते, थोडं बहुत ऍडजस्टमेंट करावं लागेल आपल्याला, काय आहे काय नाही. तेवढं एकदम ताणतणाव कसं जमल आपल्याला, एक दोन सीटा इकडे तिकडे होतील ना कमी जास्त काहीतरी.
हदगाव हिमायतनगरमध्ये शिवसेनेचा आमदार आहे, त्या ठिकाणी राष्ट्रवादीने आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला, घुसखोरी केली असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, त्याचे बोलणं चालू आहे हातगाववाल्याचं, काय अडचण नाही. भाजप संघ बोलणं चालू आहे, लास्ट चर्चा टप्प्यामध्ये आहे. रा-
राष्ट्रवादीने घुसखोरी केली असं वाटत नाही का? नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला आहे.
आता ते ते पक्ष त्याचा पक्ष ते सांगतील, आम्ही आमचं
शिवसेने शिवसेनेचा मतदारसंघ आहे.
हो असलं तर हे बघा, ठीक आहे, यानं घुसखोरी केली का त्यानं केली का ते त्याच्या मनावर आहे.
नगरपालिका तुमच्या दोघांच्या
आम्ही महायुतीचे घटक, आपण महायुतीच्या हिशोबानं चालणारे माणसं. शिवसेना बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे. हे एकदा शब्द दिला की शब्द पाळणारी सेना आहे. ही काय आंडू बंडू हे असं नाही आहे.
काँग्रेसने वंचित बहुजन आघाडी युती केली.
हा,
काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र आली नांदेडमध्ये.
स्वागत आहे ते.
स्वागत आहे ना त्याचं, काय अडचण नाही.
तुम्हाला फायदा होईल का त्याचा?
शंभर बघ बघा ना, भविष्यात फायदा होईल की न होईल तर मला कळेल काय ते.
महायुती जर तुटली तर चिखलीकर किंवा अशोक चव्हाण दोघांपैकी कोणाला निवडणार?
महायुती तुटली तर आम्ही बी लढायलो ना, आम्ही लोकांचं कशाला बघू, मग आम्हाला आमचे निवडून आणायचेत ना
कोणाला निवडणार?
साहेब.
चिखलीकर साहेबांची मानसिकता नाही भाजप बरोबर जाण्याची, तुमची काय आहे ते सांगा.
तुमच्यासोबत जायचे.
जागीरदार साहेब, आता त्यांनी प्रश्न काय विचारला आम्हाला की युती तुटली तर तुम्ही कोणाला निवडून आणा, आम्ही दुसऱ्यांचा कला विचार करू, आम्ही आमचा विचार करू ना. आम्ही शिवसेनेचे किती निवडून आणू एवढे बघू आम्ही. आम्ही
तुम्हाला राष्ट्रवादी जवळच आहे का भाजपा जवळच आहे साहेब?
तुमच्या जवळचा मित्र
आम्हाला दो दोघंही सेम आहेत, आता युतीमध्ये आहेत. आज आमची बोलणी दोघांसोबत चालू आहे. युती तुटली तर त्यांचं त्यांनी लढतील, आम्ही आमचं लढू.
चिखलीकर साहेबांची मानसिकता नाही आहे भाजपा जाण्याची, तुमचं काय आहे ते सांगा.
नाही, ते त्यांना विचारावं लागेल त्यांची मानसिकता आहे की नाही. आमची तर मानसिकता आहे.
तुमच्या बोलण्यातून जाणवलं ना, तुमचं सांगा.
नाही नाही बघा जागीरदार साहेब, आमची मानसिकता आहे म्हणून तर आम्ही पत्रकार जाहीर पत्रकार परिषद सांगालो की आम्हाला युती व्हावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. तुम्ही आता पेपरला उद्या छापा ना, प्रामाणिक इच्छा आहे. कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत, युती झाली पाहिजे. आणि हे पण सांगायलो आम्ही वीस टक्के जागा चव्हाण साहेब भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांना आम्ही प्रस्ताव दिला की वीस टक्के जागा आम्हाला द्या तुम्ही.
नाही, एकोणवीस टक्के काय?
भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामधला मोठा भाऊ आहे हे मान्य करावं लागेल. त्यांचे पाच पाच आमदार आहेत, बरोबर आहे. मोठे भाऊ म्हणून आम्ही त्यांना प्रस्ताव दिला की आम्ही तुम्हाला राष्ट्रवादीसोबत आणि शिवसेनेसोबत आम्हाला वीस वीस टक्के द्या, जे काही फॉर्म्युलावरती ठरलेलं आहे काही विषयामध्ये त्या त्या विषयात अनुसरून तुम्ही युती करावी, असा आम्ही त्यांना वीस टक्क्याचा फॉर्म्युला दिलेला आहे.
हा फॉर्म्युला राष्ट्रवादीला मान्य नाही असं काल एक पाच
अहो ते त्या पक्षाचा विषय, आमचा काय?
नाही ऐका साहेब, राष्ट्रवादीचं आम्ही कशाला सांगावं?
त्या पक्षाचा विषय आमचा काय?
नाही नाही ऐका ना, आज मी बोलतोय शिवसेना म्हणून आम्ही बोलतोय ना, आम्ही आमची भूमिका मांडू ना, आम्ही राष्ट्रवादीची भूमिका कशाला मांडू?
नाही नाही भाऊ, सरळ सांगतो, चिखलीकर साहेबांचं स्पष्ट आहे की भाजपसोबत जायचं नाही, तुमच्यासोबत जायचं.
मग त्याला विचारा ना जायचं की नाही जायचं, आम्हाला काय विचार. आम्ही आम्ही जायला तयार आहे.
आम्ही दोघांसोबत युती करायला तयार आहोत ना. आम्ही सांगायलो आम्हाला राष्ट्रवादी चालते, आम्हाला भारतीय जनता पार्टी बी चालते.
ते आम्ही पुढच्या काळात सांगू.
हे बघा, दोन दिवसात कळेल काय कोणासंग कोण जाईल, कोणासंग कोण जाईल, ते आता काय करणार.
आता आमची आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगितलंय, आमची प्रामाणिक इच्छा आहे.
कल्याणकर, तुम्हाला माझा प्रश्न आहे, या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या काही नेत्यांनी तुम्हाला मारायचा प्रयत्न केला, आता तुमचं कसं काय काय होतं?
विधानसभेला मला पाडायचा प्रयत्न केला हे तुम्हाला सगळ्याला माहीत आहे.
हे आता
मग काही गोष्टी विसरायच्या असतात, जसं वेळ प्रमाणे चालायचं असते आपल्याला. आता वेळ कशी आहे त्याप्रमाणे चालायचं. जेव्हा टाइम आला तेव्हा आपण बदला घेऊत ना, काय विषय सोडून द्या ना.
काय मला की बदला घेणार?
चला, धन्यवाद. झालं का आता?
हा चला, thank you.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.